काटोल शहरातील कुमारी केतकी हरीश राऊत मिस MAHARASHTRA स्पर्धेत मिस MAHARASHTRA अभिनेत्री ठरली असून अमृता खानाविलकर यांच्या हस्ते पुरस्कार देऊन तिचा सत्कार करण्यात आला. यावेळी भाजप नेते चरणसिंग ठाकूर आणि आमदार अनिल देशमुख यांनी देखील तिचा सत्कार केला आहे.
काटोल राऊतपुरा येथील रहिवासी आणि जैन इंटरनॅशनल कॉलेजमध्ये अभियांत्रिकी शिक्षण घेत आपल्या करिअरची सुरुवात तिने कॉलेजमधून केली. मिस विदर्भ स्पर्धेत देखील तिने मानाचा तुरा रोवला होता. मनात जिद्द असताना तिने MAHARASHTRA मिसमध्ये विजयश्री खेचून आणत विजेते होऊन आई वडिलांचे स्वप्न पूर्ण केले आहे. सुप्रसिद्ध अभिनेत्री अमृता खानाविलकर यांच्या हस्ते तिचा सन्मान करण्यात आला. या कार्याबद्दल तिचे विविध क्षेत्रातून अभिनंदन करण्यात येत आहे. मुंबईवरून काटोलला पोहोचताच काटोलचे भाजप नेते चरणसिंग ठाकूर आणि आमदार अनिल देशमुख यांनी तिचा सत्कार केला.
नमस्कार, मी केतकी राऊत, मिस MAHARASHTRA 2023. मला या क्षेत्रामध्ये खूप पहिलेपासून आवड होती आणि त्यासाठी माझी म्हणजे जायची मला खूप जास्त इच्छा होती. कॉलेजमध्ये मी फर्स्ट टाईम ट्राय केलं होतं या गोष्टीसाठी आणि तिथे पण मला प्रथम प्राईज मिळालं होतं. त्यानंतर मी मिस विदर्भसाठी ट्राय केलं होतं, त्याच्यामध्ये पण मी विनर झाली होती. तेव्हापासून अजून इच्छा होती मला मिस MAHARASHTRA बनायचं आहे म्हणून आणि तिथून मला खूप जास्त मोटिवेशन मिळालं आणि मी मिस MAHARASHTRA पण बनली. आता नेक्स्ट स्टेप मिस इंडिया राहू शकते आणि या गोष्टीचं पूर्ण क्रेडिट माझ्या पेरेंट्सला जाते, ज्या लोकांनी मला खूप खूप जास्त सपोर्ट केला. खूप लोक होते जे म्हणत होते की इतकी नाही बनू शकत, त्या लोक म्हणजे माझ्या पेरेंट्सला पण खूप जास्त प्रोवोक केला गेला या गोष्टीबद्दल, पण त्यांनी माझ्या खूप जास्त ट्रस्ट केला आणि मला आज इथपर्यंत पोहोचवलं. Thank you so much.
Sir, तुमची मुलगी केतकी आहे आणि तिने नाव लौकिक केलं, त्याबाबत थोडंसं सविस्तर सांगा. तिच्या शिक्षणाबाबत आणि इतर गोष्टीबाबत सांगा तिचा.
तिची सुरुवात नाही का सर, SB Jain engineering कॉलेजमध्ये आहे ते. ती तिथं तिची सुरुवात तिथून झाली आहे सर. आणि त्याच्यानंतर तिला मिस विदर्भ झाली. मिस विदर्भनंतर तिला मिस MAHARASHTRA ची ऑफर आली. त्याच्यामध्ये तिनं पहिला क्रमांक, तिनं मिस MAHARASHTRA बनली सर. 26ला मुंबईमध्ये जो शो झाला तिथे तिला अवॉर्ड मिळाला 26 तारखेला. सर, जे खुशी आज आम्हाला आहे, जे खुशी आम्ही मनवली, पण ते वेगळीच खुशी आम्हाला आहे आज. पण जे बी झालं ते खूप सुंदर झालं, तिच्या जीवनाबद्दल खूप छान झालं आहे ते.
माझं नाव सतीश राऊत आहे. ही माझी लहान भावाची मुलगी आहे आणि हिला हर गोष्टीत इंटरेस्ट, हर गोष्टीचा तिला म्हणजे कोणतंही काही हे असो, तिला इंटरेस्ट म्हणजे हर गोष्टीचा इंटरेस्ट ते आपली दाखवत होती. आणि त्याच्यामुळे मी हसत होतो तिला का का कितकी तू आपलं साधारण लोक ह्या गोष्टीत नाही पडायला पाहिजे, असं माझी एक इच्छा होती. पण नाही बडे पप्पा म्हणे मी जातो म्हणे.
जाते तर मी जा म्हटलं तिला, तिच्या पप्पाला म्हटलं हिला पाठव. ते आईला घेऊन गेली आणि ती आपलं नाव रोशन करून आली. आता खूप छान असं म्हणजे वाटतं आहे काटोलला का नाही बा, का आपल्या काटोललाही असे सर्व मुलं सामोरं जायला पाहिजे.
प्रतिनिधी मंगेश उराडे, NTV news Marathi, Nagpur.